नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता आपण बघणार आहोत गौरी आगमनाचा व्हिडिओ, जो आहे 2023चा, म्हणजेच मागच्या वर्षीचा. मागच्या वर्षी मी हा व्हिडिओ शूट केला होता, पण काही कारणास्तव माझी तब्येत खराब असल्यामुळे मी हा पोस्ट करू शकले नाही. तर मी आता हा व्हिडिओ पोस्ट करते तुमच्यासाठी. तर इथे बघा, मी बाजारात गेली आणि जो गौरीसाठी फुलोरा लागतो, जो तेरडा वगैरे आपण म्हणतो, जी पानं फुलं लागतात, ती मी इथून घेऊन येते मार्केटमधून. तर ह्या मावशी आहेत आमच्या इथे जवळच, त्या स्टॉल लावतात. तर त्यांच्याकडनं मी इथून ही फुलं घेते आणि नेहमी मी त्यांच्याकडूनच घेते, त्यामुळे त्या निवडून घेऊन देतात की बघ तुला कोणती पाहिजे ती घे. तर मी इथे निवडून घेत होते फुले. तर ह्यापेक्षा पण इतकी महत्त्वाची गोष्ट की आमच्या गावावरून ही सगळी पानं फुलं येतात आणि इतकी भरपूर येतात की बघून मन प्रसन्न होतं. आणि इथून घ्यायचं कारण असं की गावावरून फुलं आली नव्हती आणि आज आहे गौरी आगमन, तर मला ही फुलं आजच्या आज लागणार होती, त्यांचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे मग मी ती बाजारातनं म्हटलं की थोडीशी विकत आणावी पूजेपुरती, नंतर मग गावाकडून आल्यावरती मग ती त्यामध्ये ॲड करता येतील. तर असं करून मी तो सगळा फुलोरा घेतला. त्यानंतर तिकडे आवळा, चिंच हे पण सगळ्या वस्तू होत्या, त्या पण मी घेतल्या, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मी मग फुलं घेतली, सुट्टी फुलं जी आपल्याला पूजेमध्ये लागणार होती गौरी आगमनाच्या, तर ती पण मी अशी कलरफुल रंगीबेरंगी फुले घेतलेली आहेत. चला तर मग आता मी इथे घरी आलेली आहे आणि घरी आज बघा आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत, त्या बघतायत काय चाललंय इथे.
इथे संगीताताई बसलेल्या आहेत.
आणि ह्या दीक्षाताई आहेत आणि ह्या माझ्या मावस सासूबाई आहेत. हॅलो सगळ्यांना. आणि इथे वरती मुले सगळी बसलेली आहेत खेळत. तर ह्या दोन साड्या मी गौरीसाठी घेतल्या होत्या, तर त्याच्या ब्लाऊज पीसचे खण बनवत आहेत आई आणि आम्ही दोघी ह्या साड्या नीट करून ठेवतोय गौरी आगमनासाठी. अजून तयारी सुरू आहे ना, तर ती तयारी इथे चालू आहे. तर बघा, एक तर साडी मी घेतली होती जांभळ्या कलरची थोडीशी आणि ही अशी थोडीशी हिरवट कलरची होती. त्यांचा नेमका कलर मला सांगता नाही येणार कारण की व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय. इथे खण नारळ ठेवून तयारी झालेली आहे साडी वगैरे ठेवून गौरीसाठी. दारामध्ये असा रांगोळीचा सडा घातलेला आहे आणि खूप छान रांगोळी काढलेली. पण ही माझ्याकडे कॅट्स आहेत, तुम्हाला माहिती असेल जुन्या माझ्या व्ह्युअर्सना, तर त्या कॅट्सने ही थोडी रांगोळी बिघडवली आहे. आणि इथे उंबरापट्टी लावलेली आहे ज्याच्यावरती पावलं वगैरे ठेवलेली आहेत. इथे कलश मांडायचा म्हणून तो कपडा अंथरलेला आहे. स्वामींच्या नावाने इथे सुरुवात होणार आहे गौरी पूजनाची. तुळशीसमोर रांगोळी काढली आहे. त्यानंतर सगळ्यांनी मला सांगितलं होतं की पाट ठेव पूजनासाठी, तर मी इथे पाट ठेवला आहे, त्यासमोर रांगोळी काढलेली आहे आणि खूप छान सगळं दिसत होतं. इथे समोर दाराच्या समोरच गौरी बसवते मी. तर इथे बघा डेकोरेशनची पूर्ण तयारी झालेली होती. चला तर मग आता इथे गौरी आता बाहेर घेतोय आम्ही.
ह्या आहेत रंजनाताई, माझ्या सख्ख्या जाऊबाई. तर त्यांच्या हातात गौरी दिलेल्या आहेत. त्या मोठ्या आहेत, मी त्यांच्यापेक्षा लहान आहे. तर त्या गौरी घेऊन बाहेर येत आहेत. आता त्या पाटावरती गौरी ठेवतील. आणि इथून मागचे पण तुम्ही माझे व्हिडिओज पाहिलेले आहेत. गौरी आगमन मी सगळं सेमच करते. जे माझ्या सासूबाईंनी मला सांगितलं, शिकवलं, तेच इथून पुढे तुम्ही आता बघणार आहात. ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगळी वेगळी पद्धत आहे. मी नेहमी सांगत असते, माझ्याकडे पण थोडीशी वेगळी पद्धत आहे. तुमच्या गावाला जशी पद्धत आहे तसंच तुम्ही करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते. तर इथे गौरी आगमनाची पूर्ण तयारी झालेली आहे. आरतीचं ताट इथे रेडी आहे. आता मी पूजा करते. तुळशीला पाणी घालून आता आपण गौरी पूजनाची सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी तुम्हाला सांगणं आहे की तुळशीची सगळ्यात आधी पूजा करा वृंदावनाची, आणि नंतर मग तुम्ही gauri pujan करा. गौरीला तुळशीच्या शेजारीच ठेवा आणि मग पूजा करा. तर इथे पण मी पूजन करते गौरीचं, हळदी कुंकू लावून, त्यांच्या फुलं वगैरे वाहून, त्यांना साखर खायला घालून, त्यांना ओवाळून अशी मी गौरी घरात घेणार आहे. तर तुम्ही पण असं त्यांच्या डोक्यावरती ब्लाऊज पीस ठेवू शकता किंवा मग तुम्ही जर साडी ठेवणार असाल तर साडी ठेवू शकता. पण नेहमी आम्ही ब्लाऊज पीस ठेवतो म्हणून मी ब्लाऊज पीसच ठेवलेला आहे. आणि असं मी सगळ्या शेजारच्या बायकांना बोलवलेलं, तर सगळ्या शेजारी असलेल्या ज्या राहणाऱ्या बायका आहेत त्या सगळ्या आल्या होत्या आणि सगळ्या सुवासिनी येऊन गौरीचं पूजन करतात दरवर्षी. सगळ्या आनंदाने प्रेमाने येऊन गौरी आगमनाचं सगळं हळदी कुंकू वगैरे करतात. तर इथे दीक्षाताई पण हळदी कुंकू देत आहेत गौरीला, कारण की बघा वर्षाने एकदाच आपल्याकडे गौरी येते आणि तिचं स्वागत एकदम छान झालं पाहिजे, कुठलीच कमी नाही राहिलं पाहिजे, अशी माझी तरी धडपड असते स्वतःची. तर इथे बघा सगळे आलेले आहेत आणि प्रत्येकीला मी शूटमध्ये घेतलेलं आहे. आता ह्या रंजनाताई आहेत माझ्या जाऊबाई, तर त्या पण गौरीचं पूजन करतायत. इथून मागे तुम्ही ह्यांना व्हिडिओत नसेल बघितलं, पण ह्या व्हिडिओमध्ये त्या दिसत आहेत तुम्हाला. आता माझे फॅमिली मेंबर्स एक एक तुम्हाला कळत जातील. प्रत्येक वेळी कसं होतं की सगळे कम्फर्टेबल नसतात व्हिडिओमध्ये, तर आता थोडे थोडे सगळ्यांना माहिती झालं आहे, सगळे कम्फर्टेबल होत आहेत, तसं तसं मी सगळ्यांना व्हिडिओमध्ये घेत आहे. तर जसे जसे व्हिडिओमध्ये येतील तसं तसं मी तुम्हाला इंट्रोड्यूस करूनच देईल त्यांच्यासोबत. तर चला आता आपण गौरीविषयी बोलत होतो ना, तर इथे पण यांनी पूजन करून घेतलेलं आहे, गौरीला ओवाळलं आहे. आणि हां, ओवाळणीच्या ताटामध्ये मला एका ताईने कमेंट केली होती की तुमच्याकडे एकच दिवा ठेवतात का ओवाळताना? तर हो, आत्तापर्यंत जिकडे मी बघितले आमच्या इकडे, तर तिकडे एकच दिवा असतो. मी खूप ठिकाणी बघितले की दोन दिवे असतात, एक तुपाचा आणि एक तेलाचा. तर आमच्याकडे एकच असतो, माहीत नाही का पूर्वीपासनं एकच ठेवतात म्हणून मग मी पण एकच दिवा वापरते. तर असं हे आरतीचं ताट सजवलं होतं, त्यात हळदी कुंकू, उदबत्ती, त्यानंतर साखर, तांदूळ हे सगळं घेतलं होतं. तुम्ही पण हे सगळं घ्या. एखादं सोन्याची वस्तू त्यामध्ये ठेवा.
ताटामध्ये आणि असं करून ओवाळू शकता तुम्ही गौराईंना. आता तुमच्याकडे जसं आरतीचं ताट बनवतात तसं तुम्ही बनवू शकता. त्यानंतर जेवढ्या इथे सुवासिनी आलेल्या ना तेवढ्या सगळ्यांना हळदी कुंकू लावायचे. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की मी असं कधीच आत्तापर्यंत असं केलेलं नाही आहे की हा कोणी सुवासीन नसेल, विधवाबाई असेल तर तिला गौरीला पूजन करून द्यायचं नाही किंवा तिला पाया पडून द्यायचं नाही. आता हा आपल्या मराठी संस्कृतीमध्ये त्या बायकांना आधीच माहिती असतं की हा सुवासिनींचा सण आहे, तर त्या हळदी कुंकवाचं ताट नाही घेत, पण त्या दर्शन करून जातात. तर ते सगळं तुम्ही करू शकता. असं कोणाला आजदुजपणा करू नका, कोणाचा भेदभाव करू नका. मला तरी असं वाटतं सगळ्यांना समान धरा, कारण की प्रत्येक ही स्त्री ही कुमारिका होती, त्यानंतर तिचं लग्न होतं, त्यानंतर ती म्हातारी होते वगैरे वगैरे, सगळ्या स्टेपमधनं जावंच लागतं. त्यामुळे कोणाला कोणी कसाही भेदभाव करू नका. सणावाराला तरी करूच नका, कारण की सणावाराला सगळेजण एकत्र येत असतात. तर इथे ताई आता हाताचा छाप उठवत आहेत, गौराईची पावलं काढतायत त्या, आणि त्या पावलांनी गौराई आता आगमन होईल घरामध्ये. तर इथे रंजनाताई गौराई मुखवटे हातात घेऊन घरात येणार आहेत. तर संगीताताई हाताचे ठसे उमटवत उमटवत पुढे येतील आणि ताई गौराई घेऊन मागे येतील त्यांच्या. तर तुमच्याकडे गौराई घरात घेताना काय म्हणतात? सगळ्यांकडे मला तर वाटते सारखंच म्हणतात की गौराई कशाच्या पावली आल्या, सोन्या चांदीच्या पावली आल्या, गुराढोरांच्या पावली आल्या, किंवा गौराई कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली, गुराढोरांच्या पावली, धनधान्याच्या पावली असं म्हणू शकता. सुखसौख्याच्या पावली असं म्हणजे जे छान छान आपल्याला त्या कशाच्या पावली याव्या असं वाटतं त्या पावलांनी आपण बोलू शकतो. असं बोलून त्यांचं कौतुक करून त्यांना घरात घेतात. आता प्रत्येक ठिकाणी गौरी देवापुढे नेतात, किचनमध्ये नेतात, सगळं घर दाखवतात. पण माझं घर खूप छोटं आहे, त्यामुळे आम्ही डायरेक्टली इथे आणून ठेवतो. देवांची आणि गौराईची भेट घडवून इथेच ठेवतो गौरी आणल्यावरती. आणि गौरी आणल्या आणल्या लगेच त्या मांडायच्या नसतात, त्यांना थोडा इथे आराम करायला द्यायचा असतो, विश्राम. त्यानंतर त्यांना चहा वगैरे देऊन मग गौराई उभ्या करायच्या असतात. तर गौरी घरात घेतल्यावर त्या अशा सगळ्या बायका घरात येतात, मग सगळ्यांचा चहा वगैरे होतो. त्यानंतर आता इथे संगीताताई सगळे तांदूळ जे कलश ओलांडून घरात आणली आहे गौरी, तर ते कलशातलं तांदूळ सगळं त्या गोळा करतायत. त्यानंतर इथे दीक्षाताई सगळे दागिने सेपरेट करत आहेत. त्यानंतर आता आम्ही इथे चहा घेत आहोत सगळ्या, आणि आई आणि ताई भाजी निवडतायत. आता गौरायांचा विश्राम झालाय, त्यामुळे आम्ही आता साड्या नेसवायला घेणार आहोत स्टँडला. तर मी पिना वगैरे एकत्र गोळा करून घेते आणि ह्या साड्या मी यावर्षी गौरीला घेतल्या होत्या. एक साडी मला 3500ला पडली होती. दोन्ही साड्या मिळून मला 6700 की 6800 अशी किंमत झाली होती, कारण की थोडासा डिस्काउंट मिळाला होता त्या साड्यांवरती, म्हणजे पॉईंट्स जे मुलचंदमध्ये मिळतात साड्यांवरती, आपण सारखी खरेदी केली की काही पॉईंट्स जमा होतात. तर अशी करून मला ती 6800ला काही दोन साड्या पडल्या. तर इतकी छान आणि सुंदर ही साडी होती, खूप मस्त आवडली, सगळ्यांना आवडली. ज्यांनी ज्यांनी साड्या बघितल्या खूप सुंदर साड्या असे म्हणाले.
तर इथे मी साडी नेसवते, निऱ्या घातलेल्या आहेत, बाकीची उरलेली साडी मी आतमध्ये खोचली आहे. त्यानंतर इथे ज्या निऱ्या आहेत त्या एकसारख्या करते. तर ज्यांना व्हिडिओ बघायचा होता साडीचा त्यांनी हा व्हिडिओ बघू शकता की बघा मी ही साडी अशी नेसवते आहे, कारण की डिटेलमध्ये व्हिडिओ आता बनवायला जमणार नाही आहे, कारण की खूप ऑलरेडी लेट झालेला आहे आणि माझ्याकडे पण तेवढा वेळ नाही आहे की मी व्हिडिओ बनवून पोस्ट करेल, कारण की गौरी आहेत, तुम्ही समजू शकता माझ्याकडे पण क्लिनिंग वगैरे आता सुरू झालेली आहे. तर इथे गौरायांना पूर्ण साडी वगैरे व्यवस्थित लावून पिनअप लावून रेडी केलं. त्यानंतर मी इथे रास टाकते आहे धान्याची गौराईच्या खाली, एक मूठभर अशी रास घातली आहे आणि तिकडे मी हळदी कुंकू वाहून फूल ठेवून 1 रुपया ठेवते आहे आणि यावरती आता आपल्याला गौरी उभी करायची आहे. तर असं आम्ही दोघींनी धरून गौराई तिकडे नेऊन उभी करतोय. तर व्यवस्थित सावकाशपणे नेतोय, कारण की माझ्याकडे ज्या बॉड्या आहेत त्या प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या आहेत, फायबरच्या नाही, त्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते बॉड्यांची. आणि ते एक तर स्टँडवर ठेवलेली असते बॉडी, त्यामुळे भीती वाटते हलण्याची किंवा धक्का लागण्याची, तर त्यामुळे सावकाश ठेवतो. त्यानंतर हा दुसरा वाईन कलर आहे, तर तो एक गौरीला आणला होता. तर इथे बघा मी निऱ्या घातलेल्या आहेत आणि त्याला पिनअप वगैरे करणार आहे मी ह्या साडीला छानपैकी. आणि ती नेसून झाल्यावरती ही अशी दिसत होती, तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसत होती. कॉन्ट्रास्टमध्ये तिची ती बॉर्डर दिसत होती ना, एकदम इतकी मस्त दिसत होती. त्यानंतर इथे आता तांदूळ आणि 1 रुपया आणि त्यावरती फूल ठेवून मी ही गौराई आता तिथे उभी करणार आहे. आता इथे पुन्हा दुसरी गौराई आम्ही घेतली उचलून आणि ती तिच्या जागेवर नेऊन ठेवते. आणि इथे तुम्ही बघत असाल की मध्ये एक रोप ठेवलेलं आहे झाडाचं, तर ती कुंडी का ठेवलेली आहे की जो स्टँड आहे ना तो हलू नये म्हणून, वजन असावं त्या स्टँडवरती, म्हणून दोन्ही गौरांच्या मध्ये एक आम्ही कुंडी ठेवतो आणि ते दिसायला पण छान दिसतं. तर आता इथे मुखवटा लावतोय आम्ही दोघीजणी. तर बघा एक एक मुखवटा आम्ही इथे बसवतोय गौरीला आणि इथे बसवून झालाय मुखवटा. त्यानंतर आता दागिने घालणार आहोत. त्या वेगळ्या गौरीला दागिने घालणार, मी वेगळ्या गौरीला दागिने घालणार, कारण की कसं की दोन्हींनी सोबत सोबत दागिने घातले ना की मग अंदाज येतो की हां समजा ठुशी घातली तर त्याच्याखाली दुसरा हार घालायचा आहे, त्याच्याखाली मग बोरमाळ घालायची आहे, गंठण घालायचं आहे किंवा लक्ष्मी हार घालायचा आहे, हे सगळं लक्षात येतं. तर असं गौरी आता आम्ही इथे नटवत आहोत, कानातले वगैरे घालत आहोत. त्यानंतर इथे गौरी नटवून झालेली आहे. त्यानंतर आता मी इथे कलश तयार करते, जो दोन गौरांच्या मध्ये ठेवायला लागतो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. तर इथे तुम्ही बघत असाल मी ओटी पण तयार करून ठेवलेली आहे. इथे संगीताताईंनी इथे समया वगैरे रेडी करून ठेवलेल्या आहेत एकदम. आणि ह्या सगळ्या आल्याशिवाय मी हे काहीच करू शकत नाही एकटी. तर ह्या सगळ्या येतात, मला मदत करतात, त्यामुळे हे एवढं सगळं शक्य आहे माझ्याच्याने. एकटी मी काहीच करू शकत नाही, एकटी मी हे सगळं हँडलच करू शकत नाही. त्यामुळे त्या सगळ्यांना मी म्हणजे इतकी थँकफुल आहे मी माझ्या मनातनं, म्हणजे मला खूप छान वाटतं, मला खूप आधार आहे त्यांचा आणि मला अभिमान पण आहे त्यांचा. तर चला आता इथे मी कलश बनवते. इथे छोट्या मोठ्या बाळांची लुडबुड सगळे बसलेले आहेत आणि घर इतकं गोकुळासारखं किलबिल किलबिल इतके छान मस्त छान वाटतं ह्या 2-3 दिवसांमध्ये. आणि हे दिवस इतके पटकन निघून जातात की कळतसुद्धा नाही की हां बाबा मी ऑफिसला 3 दिवस सुट्टी टाकली आणि गौरी गणपतीचे सण आहेत आणि ते म्हणजे 3 दिवस मी घरी होते हे वाटतच नाही. पटकन गौरी येतात, निघून निघून जातात त्यांच्या घरी, कळत पण नाही. तर इथे मी कलश इथे मांडतीये. तर हा बघा असा कलश झाडाच्या मी बाजूलाच ठेवतीये. आणि दरवेळी काय होतं माहिती आहे का, त्या कलशच्या म्हणजे बाजूला मला एक ठेवायचा असतो फुलोराचा म्हणजे एक समजा तांब्या, तर त्याला आणि कलशला इतकी जागाच पुरत नाही. तर ह्यावेळेस मी वेगळी शक्कल लढवली आहे, मी ती पुढे दाखवते तुम्हाला. तर इथे मी समया वरती ठेवते, तर त्या मला संगीताताईंनी पेटवून दिल्या की हा ह्या रेडी केल्या, तू आता फक्त ठेव. तर ह्या समया मी उचलून इथे ठेवलेल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला बघा. आणि इथे दुसरी ठेवलेली आहे. आणि ह्या वर्षी मला असं वाटतंय की मी समया चेंज कराव्या, आता ते नक्की नाही आहे, बघू आता आपण काय होतं ह्या वर्षी काय नाही ते. आता इथे मी ज्या गौरीच्या साडीचा मॅचिंग ब्लाऊज होता तर त्याच ब्लाऊजच्या पीसची मी आता ओटी भरणार आहे. आणि मी ताटात नाही ओटी ठेवली ह्यावेळेस, मी म्हणजे ओटी भरताना ताटात घेतली आणि मी आता तिथे ओटी भरणार आहे. तर त्याआधी मी गौराईंचे हळदी कुंकू लावून पूजा करते, फुलं ठेवते त्यांच्या पायावरती. कारण की बघा नंतर ते फळं वगैरे किंवा फराळ येतो ना, त्यावेळेस आपण गौराईच्या इतक्या जवळ जाऊन तिची पूजा नाही करू शकत. तर त्यांचं आगमन झालं आहे, त्या पूर्ण तयार होऊन अशा सजून धजून उभ्या राहिल्यात लक्ष्मीसारख्या. तर त्यांची पूजा करून त्यांची सेवा करण्याचा हा योग कसा काय जाऊन द्यायचा. तर इथे मी आता त्यांची पूजा केली आहे, ओवाळलं आहे त्यांना आणि इथे ओटी भरते. आणि संगीताताई माझ्या शेजारीच उभ्या आहेत की तुला काय लागतंय दे पटकन, मी हेल्प करते. आणि त्या त्या तिथे उभ्या आहेत. आता मी इथे ओटी भरते. तर ओटीमध्ये तुम्ही आत्ता बघा मी काय काय भरलेलं आहे. गौरीच्या ओटीमध्ये नारळ, खण नारळ, तांदूळ, त्यानंतर ओटीचं सामान, त्या बांगड्या वगैरे मिळतात त्या, आणि त्यानंतर ऐनफळ, चिंच, आवळा, ते बारके बारके पिवळे बोरांसारखं ते असं त्याला काय म्हणतात माझ्या आता लक्षात नाही आहे, पण ते एक मिळतं बाजारात, तुम्ही ते पण भरू शकता. हे सगळं तुम्हाला ओटीमध्ये घालायचंच आहे गौरायांच्या, ते कंपल्सरी आहे आणि ते पाहिजेलच. तर इथे बघू शकता तुम्ही आता ताटात दिसतंय का, हां, तर हे असं हा वौसा म्हणतो आमच्या इकडे, तर तुमच्या इकडे काय म्हणतात माहीत नाही मला. तर ते गौराईंच्या ओटीमध्ये ते भरायचंच असतं. तर इथे तुम्ही बघू शकता की हे पिवळे पिवळे आहेत ना, हे पण त्यात कंपल्सरी लागतात. आणि ह्यामध्ये ऑरेंज पण असतात, तर ते ऑरेंज पण घ्या तुम्ही तुमच्याकडे मिळाले तर. आता एका गौरीची ओटी भरून झाली, आता मी दुसऱ्या गौराईची ओटी भरतीये. तर अशी खाना नारळाने तुम्हाला गौराईची ओटी भरायची आहे. नारळ सोललेला नाही पाहिजे, नारळ शेंडी सकटच ठेवा. आणि हे ऐनफळ, आवळा, ती बोरं, पिवळी आणि चिंच हे कंपल्सरी तुम्हाला ओटीत भरायचं आहे. इथे मी तांदूळ 5 वेळा त्यात तांदूळ टाकलं आहे ओटीमध्ये आणि मी इथे बाकीचे सगळं सामान ठेवते. आता मी तांदूळ एवढीच का घेतलं तुम्ही असं म्हणत असाल तर आता काय होतं आहे, मी भरपूर ओटीत तांदूळ ठेवेल, पण बाकीच्या पण बायका ज्या ओटी भरायला तर त्या तिथे खूपच गर्दी होते, अस्ताव्यस्त पसारा होतो, तर ते बरं नाही वाटत गौराईसमोर इतका पसारा, म्हणून मी मोजक्याच तांदळांनी आणि मोजक्याच सामानांनी ओटी भरली आहे. तर इथे दीक्षाताई पण त्या गौराईंची पूजा करतायत, हळदी कुंकू वाहतायत, ओवाळतायत गौरीला, कारण की त्यांचं आगमन झालं आहे. आता बाकीचे बघा इथे संगीताताई पण आहेत, तर त्या पण आता गौराईंची पूजा केली त्यांनी आणि त्यांचे व्हिडिओ स्किप झाले. तर इथे आम्ही हळदी कुंकू लावतोय एकमेकींना, दिसतंय हां. तर एकमेकींना हळदी कुंकू लावून आता दीक्षाताई त्यांच्या घरी चालल्यात. तर इथे बघा मी म्हटलंय की तुम्हाला की मी एक शक्कल लावली आहे, तर ती ही अशी की मी एक स्लिक बॉटल म्हणजे अशी पातळशी अशी बाटली घेऊन त्यामध्ये मी ते फुलं ठेवून मी तिथे उभी केलेली आहेत, कारण की तात्पुरती तेवढीच ठेवणार आहे मी, गावावरनं आल्यावरती तो वेगळा सेटअप असेल. तर इथे गौरायांना असणारे अतिप्रिय असे साळी डाळी गहू मी इथे ठेवती आहे, तर तुम्ही पण ठेवा साळी डाळी गहू, दिसतंय. साळी डाळी, साळी म्हणजे तांदूळ, डाळ म्हणजे तुम्हाला हरभऱ्याची डाळ ठेवायची आणि गहू हे असं ठेवायचं आहे गौराई पुढे, तो त्यांचा मान असतो साळी डाळी गहूचा, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. आणि इथे चाललेली आहे छान प्रकारे आरती, आरतीला सगळे आलेले आहेत आणि आपला असाच हा व्हिडिओ इथे संपतोय. तर व्हिडिओ संपण्यापूर्वी मी गौराईचा एकदा तुम्हाला लुक दाखवते की कशा दिसतात गौराई. आणि इथे मी आता आरती झाल्यानंतर गौराईला नैवेद्य दाखवते. वरण भात भाजी भाकरीचा नैवेद्य असतो गौराईला, तर तो मनोभावे हा नैवेद्य अर्पण करून मी गौराईंच्या पाया पडते, त्यांचं दर्शन घेते आणि त्यानंतर हा नैवेद्य घरातल्याच लोकांनी ग्रहण करायचा असतो अशी मान्यता आहे. आणि पूर्वीपासून आम्ही घरातलेच लोक हे अन्न ग्रहण करतो, म्हणजे घरी आपल्या नंदाबाळांनी खाल्लं तरी पण ते चालतं, त्यांच्या मुखी तर पहिलं द्यायला पाहिजे नैवेद्य. चला तर मग आता हा व्हिडिओ मी इथेच संपवते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, आभार, बाय बाय.